केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी संसदेत मांडलं ऑनलाईन गेमिंग नियामक विधेयक. सट्टेबाजी आणि जुगाराला बेकायदेशीर ठरवणाऱ्या तरतुदी. गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत मांडलेल्या एकशे तिसाव्या घटना दुरुस्ती विधेयकासह तीनही विधेयकं संयुक्त समितीकडे पाठवण्याचा प्रस्ताव मंजूर. आज मांडल्या गेलेल्या विधेयकांना तीव्र विरोध दर्शवत संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये विरोधकांचा गदारोळ. लोकसभेचं कामकाज पाच वाजेपर्यंत झालं तहकूब. उपराष्ट्रपती पदासाठी रालोआचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांनी भरला अर्ज, तर इंडिया आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी उद्या करणार अर्ज दाखल. तेविसाव्या आशिया प्रशांत प्रसारण विकास संस्थेच्या कार्यकारी मंडळाच्या अध्यक्षपदासाठी सर्वाधिक मतं मिळवणाऱ्या भारताची निवड. छत्तीसगडमध्ये एकवीस नक्षलवाद्यांनी केलं आत्मसमर्पण, तेरा जणांवर होतं मोठं बक्षीस. पावसासंदर्भातल्या खोट्या चित्रफिती प्रसारित झाल्याबद्दल नाराजी व्यक्त करत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं प्रसार माध्यमांना जबाबदारीनं वृत्तांकन करण्याचं आवाहन. बेस्ट कर्मचारी सहकारी पतपेढीच्या निवडणुकीत शिवसेना उबाठा मनसे पॅनलचा धुव्वा, तर शशांकराव पॅनलला चौदा आणि महायुतीच्या पॅनलला सात जागा. सोळाव्या आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेमध्ये रश्मिका सेहगलला दोन सुवर्ण तर मनु भाकरला कांस्य पदक. आणि मुंबई ठाण्यात पावसाचा जोर ओसरला, पश्चिम महाराष्ट्रात मात्र नद्या धोक्याच्या पातळीवरती. प्रशासनानं नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याचे कृषी मंत्र्यांनी दिले निर्देश. नमस्कार.